चला तर आज बघूया हिवाळ्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी डिंकाचे लाडू. तर सर्वात अगोदर इथं मी जाड बुडाची कढई घालून त्यामध्ये तूप घालून डिंक तळून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा एक चमचा तूप घालून त्यामध्ये काजू, बदाम व पिस्त्याचे काप मी परतून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा थोडंसं तूप घालून त्यामध्ये खारीक मी इथं तुकडे करून घेतलेले आहेत आणि तीही परतून घेतलेली आहे. बेदाणे तेही परतून घेतलेले आहे आणि सुकं खोबरं तेही इथं मी एक वाटी घेतलेलं आहे, तेही छान परतून घेतलेलं आहे. खारीकची मी इथं मिक्सरमध्ये पावडर करून घेतलेली आहे. काजू, बदाम, पिस्त्याची व इथं पावडर करून घेतलेली आहे. एक चमचा वेलची पावडर आणि जायफळ पावडर, सुंठ पावडर घालून त्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटी गूळ घालून त्यामध्ये छोटे दोन चमचे पाणी घालून त्याचा पाक तयार करून घेतलेला आहे. फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो मिक्स करून इथं मस्त लाडू बांधून घेतलेले आहेत.